खोपोली प्रभाग क्रमांक दहा मधील विविध समस्या सोडवल्या. पत्रकार शिवाजी जाधव यांचे स्थानिकांनी मानले आभार. खोपोली नगर परिषद हद्दीतील शिळफाटा येथील प्रभाग क्रमांक दहा मध्ये विविध समस्यांचा सामना येथील स्थानिकांना करावा लागत होता. पावसाळा महिना सुरू असल्याने प्रभागात विविध ठिकाणी अस्वच्छता, परिसरात वाढलेले गवत, रस्त्यावर पडलेले खड्डे, फुटपाथवर जमा झालेले शेवाळ, रोगराईपासून बचाव करण्यासाठी औषध फवारणी आदी समस्या निर्माण झाल्या होत्या. याबाबत येथील स्थानिक पत्रकार शिवाजी जाधव यांनी खोपोली नगर परिषदेत वारंवार धाव घेत तक्रार केली. समस्या सोडवण्यासाठी पाठपुरावा केला. प्रभाग क्रमांक दहा मध्ये असलेल्या समस्यांबाबत खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी उपमुख्याधिकारी व इतर विभागातील अधिकाऱ्यांना आदेश देऊन पत्रकार शिवाजी जाधव यांनी केलेल्या तक्रारीबाबत उपाययोजना करण्यास सांगितल्या. खोपोली नगरपालिकेच्या विविध भागातील अधिकाऱ्यांनी प्रभाग क्रमांक दहा मधील यशवंत नगर, डी सी नगर, उमरजी पटेल नगर या परिसरात पाहणी करून अनेक समस्या सोडवण्याचे प्रामाणिक काम केले. सदरील काम सुरू असताना पत्रकार शिवाजी जाधव यांनी स्वतः उभे राहून काम करून घेतल्याने येथील स्थानिक नागरिकांनी व महिलांनी समाधान व्यक्त करत पत्रकार शिवाजी जाधव यांचे आभार मानले.